Hi guys, good morning. तुमचं स्वागत आहे Dinesh Mhatre या व्लॉग यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप खास होणार आहे. आज सरप्राईज आहे, म्हणजे आमचा मित्र आहे, त्यांनी एक या भागामध्ये खूप उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे आणि या भागातल्या लोकांना, मुलांना, लहान मुलांना काही त्याच्याकडून मिळावं असं त्यांनी एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तोच मी आज कवर करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. चला माझ्या मित्राच्या भेटीला. हाय गाईज, तर आपण आता त्या जागेवर पोचलेलो आहे आणि तुम्हाला थोडासा आवाज येईलच की इथं काय कार्यक्रम चालू आहे. तर चला, आपण तुम्हाला दाखवतो मी.
ठीक आहे. आता प वरून डायरेक्ट झ करायचं. प ध. आता ते प ध नी. आता प ध नी सा.
भारत माता की.
घाई का करता, परत घे. एक सेकंड. वन.
आज विठाई संगीत क्लासेसच्या निमित्ताने आज बासरीचाच काय म्हणतात त्याला?
कार्यशाळा.
हा?
कार्यशाळा.
कार्यशाळाचा इतका दिवस पिंपळास गावामध्ये, अगदी गावामध्ये असून पण गावाचं फिलिंग नसून हे पूर्णपणे एखाद्या नॅचरल ठिकाणी आपण आलो, तिथला हा फिलिंग आज पूर्णपणे सर्वांनी घेतलेला आहे. आणि त्यासाठी बेस्ट आयोजन विठाई संगीत क्लासेसचे आयोजक डॉक्टर संदीप भोईर त्यांनी केलं आणि त्यांचे हे सर्व विद्यार्थी आणि मी सकाळपासून आम्ही येऊन बघितलं, खूप छान प्रॅक्टिस या पोरांनी केलेली आहे. आणि खरोखर असे विद्यार्थी आपल्या गावामधून, कोनगाव गावामधून, त्यांचं तर मोठं स्वप्न आहे की आपल्या भिवंडी तालुक्यामधून एक बासरी विशारद म्हणून बघतात. तर सर्वांनी नक्कीच आपला पाल्य असेल, आपल्या ओळखीचा पाळखीचा, आजूच्या गावाचा बाजूचा जो कोणी असेल तो पाल्य इथं आणा, त्यांना घडवण्याची जिम्मेदारी पूर्णपणे. डॉक्टर साहेब, दोन शब्द तुम्ही सुद्धा सांगा.
मास्तर पाटील आणि दिनेश भोईर, इथे विनोद चौधरी सर पण आहेत, Dinesh Mhatre स्वतः आलेत, काही पॅरेंट्स आहेत इथे, माझे सर्व विद्यार्थी. खरं तर याला वर्कशॉप असं बोलता पण नाही येणार, एक एक्सटेंडेड क्लास आहे असंही बोलू शकतो. पण आज सर खरंच मला एक आनंद, माझं एक स्वप्न होतं की असं एक कुठेतरी निसर्गाच्या सानिध्यामध्ये एका चांगल्या ठिकाणी दिवसभर असं एक बासरी वादनाचं एक आपण सेशन घेऊया, त्याला वर्कशॉप बोला किंवा अजून काही बोला, तर आज तो इथे संपन्न झाला. आणि आज ह्या जागेचे जे मालक आहेत पंकज विठ्ठल घरत, हे सध्या इथं उपस्थित नाही आहेत, पण त्यांचंही मी मनापासून धन्यवाद त्यांना देतो, त्यांचा आभार मानतो. आणि जसं परेश पाटील बोलले की आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा बासरीचा, हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार व्हावा हे एकमेव उद्देश घेऊन मी हे कार्य करत आहे सध्या. आणि माझे क्लासेस सध्या कोनगावमध्ये बासरी वादनाचे सुरू आहेत.
तर माझा तेच उद्देश आहे की आपल्या ग्रामीण भागातील किंवा सर्वसामान्यपर्यंत ही गोष्ट पोचावी आणि त्यांनीसुद्धा या गोष्टीचं शिकण्यासाठी कधीही ते मला संपर्क करू शकतात. माझे क्लासेस कोनगाव येथे सुरू आहेत आणि सर्वांना माझं एक आवाहन राहील की सर्वांनी स्वतः किंवा आपल्या मुलांना बासरी किंवा कुठल्याही संगीताच्या क्षेत्रामध्ये त्यांना शिकण्यासाठी तुम्ही त्यांना जरूर प्रोत्साहित करा. एवढंच मी दोन शब्द सांगतो. धन्यवाद.
त्याच्यासाठी विशेष जे विद्यार्थी त्यांचे येतात, पायगावरून विद्यार्थी येतात, भिवंडीमधून, खारबावरून येतात, वडूनवगरवरून येतात, खोणीवरून येतात, आज एक डोंबिवलीवरून पण आले.
खारबावरून येतात, कोणीवरून येतात, आज एक डोंबिवलीवरून पण आले.
म्हणजे एवढ्या लांबून लांबून लोक येतात, तर आजूबाजूच्या लोकांना म्हणजे आपण का येऊ नये, इथं काय शास्त्रीय संगीत नक्की काय ते येऊन बघा. आणि खरोखर आमचं तुमचं जी काही स्वप्न आहेत, आपला समाज या क्षेत्रामध्ये खूप मागं आहे, तर खरोखर का मागं आहे त्याची कारणं भरपूर आहेत, परंतु कुठंतरी कोणीतरी एखादा पुढाकार घ्यावा, तोच पुढाकार आपले गावचे सुपुत्र डॉक्टर संदीप भोईर त्यांनी घेतलेला आहे. स्वतः विशारद ते स्वतः झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी ही पुढचं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. तर नक्कीच तुमचा आमचा सहकार्य त्यांना असेल तरच हे स्वप्न त्यांचं आपण पूर्ण करू शकतो. धन्यवाद.
आमचे मित्र डॉक्टर संदीप भोईर, खरं तर त्यांचा पहिला वर्कशॉप त्यांच्या जन्म ठिकाणी म्हणजेच जिथे त्यांचा जन्म झालेला आहे त्या पिंपळास गावामध्ये व्हावा ही आमच्यासाठी फार भाग्याची गोष्ट आहे. आणि खरोखर अतिशय सुंदर असा वर्कशॉप झालेला आहे. सगळे जे त्यांचे विद्यार्थी आहेत मन लावून ते इथे शिकण्याचं काम करत होते. वातावरण खूप छान होतं मुळात. आणि आमचं मित्र डॉक्टर यांचे आभार मानावे तितके कमी आहेत. ज्यावेळेस आता प्रत्यक्ष तिथे मी दुपारी पोहोचलो, आता सकाळी येऊ शकलो नाही मी. आल्यानंतर ज्यावेळेस तिथे त्यांचं ते कार्यशाळा मी बघितली, अतिशय सुंदर असं ते अध्यापनाचं काम करत आहेत आणि जे विद्यार्थी आहेत तेही अतिशय सुंदर पद्धतीने अध्ययनाचं काम करत होते. त्यामुळे या वेगवेगळ्या भागातून आलेले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी बघून मलाही आता असं वाटलं की माझी दोन्ही मुलं आता डॉक्टरांकडे जातील बासरी वादनासाठी. मन बघताना खरोखर संगीत म्हणजे आपल्या जीवनाला एक कलाटणी देणारं एक क्षेत्र आहे ते. आपला स्वतःचा जर शोध घ्यायचा असेल तर कुठल्याही कलेला आपण जोपासलं पाहिजे, कुठलीही एक कला आपण जोपासली पाहिजे. आणि डॉक्टर संदीप भोईर यांनी बासरी वादनासाठी जी आज कार्यशाळा घेतली तर मला आम्हाला प्रेरणा मिळाली या ठिकाणी. डॉक्टरांचं मी फार या ठिकाणी अभिनंदन करेन आणि आभारी मानेन मी या ठिकाणी की ही कार्यशाळा त्यांनी इथे घेऊन आम्हीही त्याच्यातून प्रेरित झालो आणि आमच्याकडून इतरांनाही तो संदेश पोचेल आणि आपल्या समाजातून भरपूर मुलं या संगीत क्लासेसचा किंवा या कार्यशाळेचा, अशा मी त्यांना शुभेच्छा पण देतो. आणि मोठ्या प्रमाणात आणि अतिशय भव्य अशा नियोजनामध्ये परत एकदा कार्यशाळा होईल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आणि एक अतिशय सुंदर जागा तुम्ही बघू शकता, थोडं कव्हर करा हवं तर. एक सुंदर जागा, असं कोणी बोलणार नाही की रस्त्याच्या आतमध्ये एवढं सुंदर वातावरण असेल. आम्ही लिटरली एका नॅचरल वातावरणात, एका निसर्गाच्या सानिध्यात आम्ही बासरी जे ॲक्च्युली नैसर्गिक वाद्य जे बांबूपासून बनवलेलं, त्याचा आम्ही इथे एक चांगल्या प्रकारे त्याला आम्ही कंडक्ट करू शकलो. ते फक्त मी त्यांना मामा बोलतो, खरं तर माझे मित्र पण आहेत ते, लहानपणी आम्ही एकत्र राहायचो. पंकज विठ्ठल घरत हे या जागेचे मालक आहेत आणि आमच्या सर्वांच्या वतीने एक त्यांचा छोटासा आम्ही एक फुलना फुलाची पाकळी देऊन त्यांचा थोडासा सत्कार करत आहे.
चालेल लिपला रे. हाय गाईज, आता सर्वांचं समालोचन झालेलं आहे आणि मी सुद्धा माझ्या ब्लॉगची समाप्ती करत आहे. तर खरोखर खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतलेला आहे संदीप डॉक्टर, म्हणजे माझे मित्रच आहेत ते, त्यांनी. आणि खरोखर म्हणजे इथल्या भागातल्या, आपल्या भागातल्या लोकांनी त्याच्यामध्ये प्रोत्साहन देऊन आपल्या मुलांना मोबाईल देण्यापेक्षा बासरी देऊन जर संदीप डॉक्टरांकडे जर काही शिक्षण दिलं तर जर घरात एखादा मुलगा जर बासरी वाजवत असेल तर 10 लोक ऐकून त्यांना बरं वाटेल, दुसरा गोंगाट केल्यानंतर नाही आवडणार. म्हणून मला असं वाटतं की इथल्या लोकांनी या कार्यक्रमाला डॉक्टर संदीप भोईरांना प्रोत्साहन देऊन आपली मुलं वेलात वेल काढून त्यांच्याकडे पाठवा, कारण ते संगीत विशारद झालेले आहेत. विशारद म्हणजे आपण BA BCom जसे BSc MSc बोलतो तसं त्यांनी बासरी वादनामध्ये एक पदवी मिळवलेली आहे, त्याला संगीत विशारद, बासरी संगीत विशारद बोलतात. तर मी सर्वांना कळकळीची विनंती करीन आपल्या खास आगरी समाजासाठी, इतर लोकांनाही करेल जे इथं राहतात, जे इच्छुक आहेत त्यांनी संदीप डॉक्टरांकडे संपर्क साधा. मी पूर्ण डिटेल देणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण हे चांगलं असं हे आहे उद्दिष्ट त्यांनी डॉक्टरांनी समोर घेऊन केलेलं आहे. तर धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी. Thank you.